मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी व्हेज लॉलीपॉपची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला तर आपण त्याला लागणारे साहित्य बघूया. व्हेज लॉलीपॉप बनवणार आहे आज मी, तर त्यासाठी काय काय लागणारे साहित्य आपण घेतले ते बघूया. हे बघा, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जिरा आहे, बटाटे घेतली उकडलेली, ही 2 कच्ची बटाटे आहेत, कोथिंबीर आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि इकडे बघा ब्रेड आहे, गरम मसाला आहे, तिखट मसाला आहे, हळद आहे, राई आहे आणि धना पावडर आहे. बटाट्याची साली काढून झालेले आहेत. आता मी बघा अद्रक आणि लसूण घेतलेले आहे, ते आता चेचूया आपण ह्याच्यामध्ये, बारीक करून घ्यायचे चेचून. हे बघा, आता तेल मी टाकलेलं आहे, ह्याच्यामध्ये गरम झालेलं आहे. आता मी पहिले त्याच्यामध्ये ना राई टाकणार आहे, राई जिरा टाकणार आहे, नंतरला कांदा टाकणार आहे. जिरा टाकणार. बघा आता राय हे व्यवस्थित गरम झाले, राय आणि जिरा अशी तडी यायला लागले. आता काय टाकते याच्यामध्ये, आला घेतलेले, आला आणि लसूण ते टाकले. आता कांदा घालते. कांद्याला व्यवस्थित आपण चांगलं लाल करून घेऊया तेलामध्ये. हे बघा, आता आपला कांदा पूर्ण असं लाल झालेला आहे तेलामध्ये. आता मी पहिलं त्याच्यामध्ये काय घालणार आहे, हिंग घालणार आहे, थोडंसं हिंग टाकलंय, चवीप्रमाणे मीठ घालणार आहे.
तर मीठ घातलंय. आता आपण सर्व मसाले घालून घेऊया. तर हे हळद घेतलेली आहे, घालते. गरम मसाला आहे, धना पावडर आहे आणि लाल मिरची पावडर आहे. आता आपण ह्याला चांगलं असं तेलामध्ये परतवून घेऊया मसाल्याला. मसाले आपले तेलामध्ये परतले सगळे. आता मी याच्यामध्ये काय घालते, हे बटाटे बारीक केलेली आहेत ना ते घालते याच्यात. मी कोथिंबीर पण घालते. आता याला व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. आपली भाजी बघितलं मगाशी पूर्ण तयार झालेली आहे. तर आता मी इथे ब्रेड घेतलेले आहे. तर ब्रेडला मी काय करणार आहे, हे साईडचं जे आहे ना हे काढणार आहे आणि हे काढून मी काय करणार आहे, मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे चारी बाजूचं असं मी काढून टाकणार आहे. मी आता हे काय केलंय, हे त्याचं साईडचं काढून घेतलेलं आहे चारी बाजूने आणि असे वेगवेगळे केले बघा. आता हे आपण हे केलेले साईडला ठेवते आणि हे जे आहे त्याचं काढलेलं ते ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता हे केलं तसेच हे पण करून घेते. चला आता आपण बटाटे सोलून घेऊया. बटाट्याच्या मी आता कशा खापा करायच्या आहेत ना त्या आपण बघूया, दाखवते तुम्हाला. हे बघा, मी आता असं कापलंय दोन्ही बाजूने. आता मी याला इकडे असं पण कापणार आहे बघा, आणि हे असं खाप करून ठेवणार आहे बघा. हे मला अशा एवढ्या खापा करायच्या आहेत अशा अशा उभ्या आपल्याला खापा करायच्या आहेत बटाट्याच्या. हे बघा, अशा खापा केल्यात मी बटाट्याच्या. हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याला मी काय करणार आहे, असं पातळ हे करणार आहे पाणी ओतून. एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण जाड नाही, एकदम असं मीडियम टाय ह्याच्यामध्ये ठेवणार आहे मी.
तयारी झालेली आहे. आता आपण काय करूया, त्याचे लॉलीपॉप बनवायला घेऊया. आणि ते कसे बनवते तुम्ही बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे मी ब्रेड घेतलंय आणि काय घेतलंय, पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये मी काय केलंय, ब्रेड असं भिजून असं पाणी काढून थोडं घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावरती काय करणार आहे, ही भाजी आहे ना आपली, हे भरणार आहे बघा, हे ह्याच्यात अशी भरणार आहे भाजी. आणि त्याच्यानंतरला काय घेणार आहे, हे बटाट्याचं, हे कच्चा बटाटा आहे, त्याचे मी असे काप केलेले आहेत, ते असे ह्याच्यात ठेवणार आहे बघा असे. आणि हे ठेवून हे असे दाबायचे बघा, हे बघा, हे असे बनवायचे. प्रकारे आपलं लॉलीपॉप बनवून तयार झालेलं आहे बघा, हे बघा. आणि असेच आपल्याला सर्व बनवून घ्यायचे आहे. मग आपण याला फ्राय करू. हे बघा, आता आपले लॉलीपॉप बनवून पूर्ण तयार झालेले आहे. आता आपण ह्याला काय करूया, फ्राय करून घेऊया. तर मी हे आता तांदळाचं केलेलं आहे ना, त्याच्यामध्ये हे घेणार आहे बुडवून, हे बघा असे. आणि मग काय करणार आहे, हे जे ब्रेडचा आपण चुरा घेतलेला आहे हे असं लावणार आहे. आणि हे आता आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये सोडायचं आहे. हे बघा, तेलामध्ये किती छान झाले बघा, अजिबात तुटत नाही आणि व्यवस्थित बघा, जसे तुम्ही टाकाल तसेच राहत आहेत. हे बघा, मी दाखवल्याप्रमाणे आणि जेवढं साहित्य घेतलंय तेवढ्या प्रमाणे तुम्ही बनवा, खूप छान झालेले आहेत बघा. चला आता हे झालेले आहे, हे आता आपण काढून घेऊया. बघ किती छान झालेले आणि दिसतात पण किती छान बघा. तुम्ही नक्की बनवा घरी, खूप छान झालेत आणि चवीला पण खूप छान लागतात. आता हे काढते मी झालेले, आता दुसरे घालून घेते. हे बघा, आपली व्हेज लॉलीपॉपची डिश बनवून तयार आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्हीही बनवा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.